नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये अधिकारी संवर्गातील पदासाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. एकूण 1000 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी एक्झाम सेंटर्स आहेत, एक एक्झाम होणार आहे मित्रांनो, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होईल. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्यामध्ये मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. काही महत्त्वाचे मुद्दे बघूया मित्रांनो. इनिशियली आपण या भरतीबाबतचे, जेणेकरून तुम्हाला या भरतीचं महत्त्व समजून जाईल आणि तुम्ही यासाठी अप्लाय कराल. ज्यामध्ये बघू शकता टोटल 1000 जागांसाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. पात्रता कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. सो हे मेन क्वालिफिकेशन तुमचं या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर परीक्षा नोकरी ठिकाण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. अर्थात परीक्षा ठिकाण नक्कीच महाराष्ट्रामध्ये आहे, ज्याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. अर्जदार मेल फिमेल कॅटेगरीमध्ये सर्व कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. त्यानंतर बघा, वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार 48,480 ते 85,920 या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी फार चांगली आहे, त्याबाबत काळजी करण्याची सुद्धा गरज नाही आहे. आणि नोकरी किंवा भरती तुमची कायमस्वरूपी राहणार आहे, तुमचा जॉब, तो एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. सो ओव्हरऑल जर बघितला तर सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. आता बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया अर्थात CBI किंवा Central Bank of India Government of इंडियाच्या अंडर येणाऱ्या बँकेमार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो एका रेप्युटेड चांगल्या बँकेमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हटलं आहे तर Central Bank of India being an innovative and expanding organization is looking for dynamic, enthusiastic, creative banking जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी ही रिक्रुटमेंट घेऊन आलेलं आहे, ज्यामध्ये क्रेडिट ऑफिसरचं पद या ठिकाणी मित्रांनो भरलं जाणार आहे. अर्थात यासाठी तुम्हाला जे सिलेक्शन असणार आहे त्याबाबतची माहिती आपण घेणार आहोत. मात्र क्रेडिट ऑफिसर किंवा अधिकारी संवर्गातलं हे जे पद आहे जे या ठिकाणी भरलं जात आहे. आता credit officer in mainstream general बँकिंगमधल्या या पदासाठी टोटल 1000 जागा मित्रांनो ऑल ओव्हर इंडिया भरल्या जात आहेत, ज्यामध्ये कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये SC ला 150 जागा आहेत, ST साठी 75 जागा आहेत, OBCच्या 270 जागा आहेत, EWSच्या 100 जागा आहेत आणि जनरलसाठी 405 जागा तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आउट ऑफ which या ठिकाणी हँडिकॅपसाठी सुद्धा रिझर्व्ह आहेत, प्रत्येकी 10 जागा ज्या कॅटेगरीमध्ये संवर्गामध्ये हँडिकॅपच्या आहेत ते सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतील. सो टोटल 1000 जागा आहेत, नंबर ऑफ वॅकन्सीज फार चांगले आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो, पोस्ट या पदासाठी तुम्हाला पे स्केल कशा प्रकारे मिळत आहे तर JMGS assistant मॅनेजरचं हे पद राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 48,480 ते या ठिकाणी 85,920चा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो या गोष्टी फार चांगल्या आहेत मित्रांनो, तुम्हाला बेनिफिट्स वगैरे सर्व चांगल्या प्रकारचे बँकेचे तुम्हाला पाहायला मिळत आहेत. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, एज एज्युकेशन क्वालिफिकेशन कसं राहणार आहे जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे 30/11/2024ला. सो क्रेडिट ऑफिसर या पदासाठी 20 ते 30 वर्ष लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे.
सो तुमचा जन्म या दरम्यान असेल मित्रांनो, तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. यासाठी जे रिलॅक्सेशन आहे तेही आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी पाहू शकता. या degree graduation in any discipline from a institute with 60% marks असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता, किंवा 55% मार्क्स असतील आणि जर तुम्ही SC, ST, OBC आणि हँडिकॅपमध्ये असेल तरी तुम्ही अप्लाय या ठिकाणी करू शकता. सो ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे कोणत्याही विषयामध्ये 60% मार्क्स ओपन OBCला आणि इतर कॅन्डिडेटला 55% मार्क्स या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन त्यांनी मित्रांनो मागितलेलं नाही आहे. आता वयाबाबत मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की 20 ते 30 वर्ष लिमिट हे ओपनसाठी राहील, ज्यामध्ये रिलॅक्सेशन मिळत आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, हँडिकॅपला 10 वर्ष. जे व्यतिरिक्त विडोज आहेत, डिवोर्स वुमन्स आहेत, वुमन लिगली सेपरेटेड आहेत यांना सुद्धा 35, 38 आणि 40 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. Person affected by 1984 right यांना सुद्धा 5 वर्ष एज रिलॅक्सेशन तुम्हाला पाहायला मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, तर यासाठी पहिला मित्रांनो ऑनलाईन टेस्ट असणार आहे, ज्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट सुद्धा होईल आणि पर्सनल इंटरव्ह्यू यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. ऑनलाईन जे एक्झाम असणार आहे त्यामध्ये English language, quantitative aptitude, reasoning ability and general awareness to banking industry याबाबतचे क्वेश्चन विचारले जातील. आणि त्यानंतर इंग्लिश लँग्वेजमध्ये तुम्हाला लेटर रायटिंग आणि एसे डिस्क्रिप्टिव्ह सुद्धा एक्झाम तुमची राहणार आहे. ही एक्झाम झाल्यानंतर मित्रांनो तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होईल. मित्रांनो, एका कोर्ससाठी जो डिप्लोमा कोर्स राहणार आहे ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. अर्थात डिप्लोमा कोर्स हा कंपल्सरी आहे. अर्थात यामध्ये जी एक्झाम सेंटर्स आहेत महाराष्ट्रामध्ये बघितला मित्रांनो या एक्झामसाठी, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Nagpur आणि पुणे ही एक्झाम सेंटर्स त्यांनी या ठिकाणी दिलेली आहेत. सो नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. आता ज्यावेळी तुमचं फायनल सिलेक्शन होईल मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमासाठी त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्याबाबतची माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये तुमचा जो कोर्स असणार आहे post graduate diploma in banking and finance, यामध्ये तुम्हाला कोर्स फी ही बिटवीन 3 to 4 lakhs रुपये एक्सक्लुझिव्ह GST या ठिकाणी राहणार आहे. मात्र महत्त्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की तुम्हाला डिप्लोमा सुद्धा मिळत आहे, त्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी बँकेमध्ये सामावून घेतलं जाणार आहे. प्लस तुमची ही फी जी आहे 3 ते 4 लाख रुपयाची ती तुम्हाला रिइम्बर्स सुद्धा केली जाईल 5 वर्ष बँकेमध्ये काम केल्यानंतर. सो सर्व गोष्टी जर बघितल्या तर तुम्ही या ठिकाणी डिसिजन घेऊ शकता मित्रांनो पॉझिटिव्ह. तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर हा पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा तुमचा राहणार आहे आणि डिप्लोमा कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला बँकेमध्ये सामावून घेतलं जाईल. मात्र जी काही फी असणार आहे तुमची 3 ते 4 लाख रुपयाची प्लस GST ती तुम्हाला त्या ठिकाणी एक्सक्लुझिव्ह GST तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो परत मिळणार आहे. एक्सक्लुडिंग इंटरेस्ट आणि GST जी काय असेल ते सोडून तुम्हाला फी परत या ठिकाणी मिळणार आहे. सो या गोष्टी बघितल्या तर तुम्ही अर्ज करणे या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचं राहील. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी फी आता सध्या त्यांनी किती घेतलेली आहे, तर 150 रुपये form fee woman candidate, SC, ST आणि हँडिकॅप कॅन्डिडेट्सला घेतलेला आहे. तर 750 फॉर्म फी ही ऑल अदर कॅन्डिडेट्सला या ठिकाणी घेतलेला आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर ऑनलाईन अर्ज करताना ही फी या ठिकाणी मित्रांनो भरू शकता आणि सिलेक्शन झाल्यानंतर जी तुम्हाला फी रिफंड होणार आहे ती कोर्सची फी त्या ठिकाणी रिफंड होईल.
पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो, ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी सेंट्रल बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. त्यानंतर तुम्हाला IBPS मार्फत सिलेक्शन प्रोसेस कंप्लीट केली जाणार आहे. यासाठी महत्त्वाचे डेट्स तुम्ही बघून घ्या. 30/1/2025 पासून 20 फेब्रुवारी 2025 पर्यंत ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. त्याच दरम्यान तुम्ही फी सुद्धा भरू शकता. कॉल लेटर एक्झामसाठी आणि date of examination and interview ही तुम्हाला नंतर कळवण्यात येईल. मात्र पॉसिबली मित्रांनो, तुम्ही जर बँकिंगसाठी प्रयत्न करत असाल तर ही एक चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी म्हणता येईल. 1000 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. फार चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.